हा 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 जा जाऊ पळा. बघा आता पोरं कशी लंगडी खेळते ती, शिवना पाणी खेळते ती, बारकी लेकरं ती, राधा, ओम, कृष्णा, पिवडी, दुर्गा. हा पकडलं का? ए कुणावर राजे कृष्ण? ए ओम पळ गिर राजे, पळा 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 पळा. बघा आता कशी खेळते ती बारकी लेकरं, शिवना पाणी लंगडी खेळते ती. कोणाला लंगडी येते, कोणाला येत नाही. कृष्णाला येत नाही, ओमाला येत नाही, फक्त राधाच लंगडी घालते या. एका बा एका दुर्गा, एका पिवडी दुर्गा कशी खेळते ती बघा. हा का प्रियंका आली इथं. प्रियंका बघ इकडं.
हा का मगाशी दुर्गाने
होय, काय केलं दुर्गाने?
मग की इथं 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 जाळे
होय हो हा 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 कुणावर राजे, कुणावर राजे, कुणावर?
म्हणून तुम्हाला हाका मारत होते.
दीदी.
हा बरं थांब तिथे. हा पळा तिकडं, पळा पळा. मग आपा बी हिडो घ्यायला लागल्यात, शूटिंग घ्यायला लागल्या आपा बी. ह्या का इकडे इकडे एक रस्ता वाहतो या, असा समोर एक रस्ता या. सुरनगरमध्ये आपण राहायला आलो या. पहिलं रूम होती खाली केली या, त्या मालकाने सांगितले खाली करा म्हणून. मग आता आठवडा झाला इकडं पसारा आणला या. तर हे क लय भारी वाटतंय इथं. तिकून रस्ता तिकून रस्ता, मोहर पटांगण खेळायला, कडेने कंपाऊंड हाणले त्याला, जाळे हिरवं कापड लावून घेतलं या. तर किती भारी वाटतंय, तिथल्यापासून इथं भारी वाटतंय. लेकरांना खेळायला पटांगण, लेकरांना खेळायला पटांगण आहे बघा. किती मोठा राऊंड आहे असा खेळायला. कसं खेळायला बघा, कसं खेळा, गेटच्या बाहेर जात नाही, गेट लावलं आहे, आतल्या आतच खेळायचं लेकरांना. मला तर इथं आल्यापासून भारी वाटतंय. जरा भाडं आहे बरं का जास्त, पण खेळायला लेकरांना हे पटांगण आहे चांगलं.
अरे
अशी अशी रस्ता आहे वाटाणे, माणसं येते ती जाते ती, कशी येते ती माणसं बघा, येते जाते ती. ए गेला खेळायचं, खेळा की राजा कुणावर आहे? कोण पळा, कोण कोणाला गावा नाही? अरे ओम्याला कोणच गावा नाही, पळ की ओमाला कोणच गावा नाही. हो ओम्या हो हो राधाला कसा ताण, हो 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 राधाला कसा ताण, हो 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 ए हो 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 राधा कशी, हे हे राधा, हे हो कृष्ण कसा पळतो, हो राधा पळाली, हो राधा पळाली, हो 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 गवली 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 हो गवली हो गवली हो गवली हो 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 गवली. ए ओमा एका म्हणजे ए कृष्णाला धडकी धडा जा की, एकाला म्हणजे एकालाच होय.
ए ओ कृष्ण ह्याला शिवाय जा की. कृष्णा तू राज्य घे, जा जा की. नुसतं पळायचं, लंगडी नाही घालायची. हा ए ओ शिवला. ए तिकडे जायचं ना, आठ बाजूला जायचं नाही. ए एका म्हणजे एकाच राज्य असतं का? एका म्हणजे एकाला ताणायचं होय. हा हा जा. ए तो कृष्ण गेला. हा पळ, पळायचं शिवायचं. अयो गावला काय ओमा, गावला काय?
किती मिनिटाचं झालं दाखव. चार मिनिटाचा, नऊ मिनिटाचा करायचा. तू बोल की काहीतरी.
बोलते की. हाय मित्रांनो, बघा आता आम्ही कसं संध्याकाळच्या टायमाला बसलोय बाहेर. पोरं कशी खेळते ती, हवेशीर भारी वाटते, मजा वाटते या. तर ऊन नाही ताण नाही, दिवस मावळा. आता संध्याकाळच्या सहा वाजत आले त्या. लोक लेकरं कशी खेळते, कशी मजेला आले ती,
मी वरच्या पुढून गेले तर ती नाही पकडली.
कशी पळते ती. ए माझ्या कशाला हात लावू नका. हे कशी खेळते ते. पकाला. ए कृष्णा तुला शिवलंय, पळ राजी घे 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 राजी घे राजी घे. त्या गाडीला शिवून यायचंय. हो हो कशी पळते, हो पैसे कशी पळते. हे खो खो हो खो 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 हे खो खो गवली. हे राधा, हे गाव राधा गवली. ओ मला धर कृष्णा, ओ मला धर, ओ मला धर. राधाला नसतं धरायचं, ओ मला धर. ते गेलं की धरा, ह्याला धरायचं. <laughs> शिवलं का? ए ओ पळ. एकाला म्हणजे एकाला धरायचं नाही, एक नाही गावलं दुसऱ्याला धरायचं. हे पळालो मामा. हे हो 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 हे हे हे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे याचा काड आहे.
मी वरच्या भागात होती.
आप्पाचं लय घरात लय लाड आहे.
माझ्याच मागे.
ए कृष्ण तो गेला राजी घ्यायला, पळा.
थांब.
ए दहा दम भरला असला थांबा गडीभर.
स्टॉप करतो.